रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने J E E, NEET, M H T C E T या परीक्षांची तयारी करण्यासाठी अपेक्स अकॅडमी सुरू करून आदर्श संकुलाचे शिक्षण क्षेत्रात नवीन पाऊल टाकले आहे, अशी माहिती आदर्श संकुलाचे अध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी दिली. आदर्श संकुलामार्फत सध्या के जी ते पी जी असे सर्व पारंपरिक व इंग्रजी माध्यमाची शाळा आणि व्यावसायिक क्षेत्रात engineering, pharmacy, nursing, I T I इत्यादी शाखांमधून गुणवत्तापूर्ण शिक्षण दिले जात आहे. येथील अनेक विद्यार्थी गुणवत्ता यादीत चमकत असून आदर्श संकुल गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी नेहमीच आग्रही असते. कुंडल रोड येथील आदर्श कॅम्पसमध्ये ही अपेक्स अकॅडमी सुरू करण्यात आली असून त्यासाठी तज्ज्ञ, अनुभवी व प्रशिक्षित प्राध्यापक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी डिजिटल क्लासरूम, त्यासह स्टडी मटेरियल, सुसज्ज ग्रंथालय व प्रयोगशाळा, मुलामुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल व मेस सुविधा, डेली प्रॅक्टिस पेपरची सोय डेली प्रॅक्टिस पेपरची सोय, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, प्रत्येक पालकांसोबत वेळोवेळी मुलांच्या प्रगतीमध्ये चर्चेसाठी स्वतंत्र कॉलिंग सुविधा, अभ्यासात मागे राहिलेल्या विद्यार्थ्यांसाठी performance improvement programme, projector based learning, practical आणि कन्सेप्च्युअल शिकवणीवर जास्त भर, प्रत्येक टॉपिकवर वेगळी टेस्ट, प्रत्येक विद्यार्थ्यावर वैयक्तिक लक्ष व फॉलोअप, अतिरिक्त अभ्यासासाठी रेकॉर्डेड व्हिडिओ व लेक्चरचा पुरवठा इत्यादी सुविधा देण्यात येणार आहेत. या कोर्सेससाठी दहा एप्रिलपासून मोफत ब्रिज कोर्स सुरू होत असून यामध्ये गुणवत्तेचे सत्य अनुभव व मगच आपला प्रवेश निश्चित करा, असे आवाहन वैभव पाटील यांनी केले. Bureau report, seven star news, Vita.